सर्वांना जय हिंद. रस्ता सुरक्षा अभियान 2025 या निमित्तानं धाराशिव जिल्हा वाहतूक शाखा यांच्या वतीने संपूर्ण शहरात आणि जिल्हाभरामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने सर्व शाळा, महाविद्यालये, RCP, RPC, NCC या विद्यार्थ्यांना आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. वाहतूक नियम कसे पाळायला पाहिजेत आणि त्याचा अवेअरनेस करतो आहे. त्याशिवाय सह्याद्री अकॅडमी आहे, यांना देखील मार्गदर्शन केलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील वाहतूक चालक, टू व्हीलर चालक असतील, फोर व्हीलर असतील, हेल्मेट अवेअरनेस, त्यानंतर सीट बेल्ट लावून प्रवास करणे, आपल्या वाहनाची तपासणी करावी आणि त्यानंतरच आपण रस्ता सुरक्षेच्या सर्व नियमांचं पालन करून अपघात होणार नाहीत, अपघातामध्ये कोणी मरण पावणार नाही, या सर्वांसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्याबाबतची जनजागृती सध्या केली जात आहे. त्यातलाच एक भाग आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोलापूरवरून आलेलं पथक यांनी एक पथनाट्य सादरीकरण करून अवेअरनेस केलेला आहे. या सर्व बाबीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधवजी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यासोबतच जिल्ह्यामधील नळदुर्ग महामार्ग सुरक्षा पोलीस आणि येडशी येथील महामार्ग सुरक्षा पथक यांचे अधिकारी यांचे देखील आणि कर्मचाऱ्यांचं देखील सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रित मिळून हा रस्ता सुरक्षा अभियान यशस्वी करीत आहोत. आज सादरीकरण केलेल्या पथनाट्यामध्ये अपघातामध्ये जखमी व्यक्तीला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याकरिता नागरिकांनी देखील पुढाकार घ्यावा आणि त्या दरम्यान 108 ॲम्ब्युलन्स असेल किंवा ट्रॅफिक पोलीस असतील, रस्त्यावरून जाणारा सर्वसामान्य नागरिकांनी अपघातामध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्यांना जखमीला तात्काळ उपचार केले तर एखादे जीव वाचू शकतो, अशा पद्धतीने सादरीकरण करण्यात आलं, अवेअरनेस करण्यात आलेलं आहे. आणि अपघातामध्ये मदत करणाऱ्या व्यक्तीला सर्वतोपरी पोलीस मदतच करणार, त्यांची कुठलीही हॅरॅसमेंट होणार नाही याचा विश्वास आम्ही त्यांना दिलेला आहे अशा पथनाट्याद्वारे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.